मुळामध्ये कुठलाही लोकप्रतिनिधी असला, तो जरी ग्रामपंचायतीचा सदस्य असला, तिथून अगदी लोकसभेचा खासदार जरी असला, तरी शेवटी जनतेप्रती एक कर्तव्याची भावना असायला हवी की या जनतेने आपल्याला काम करायला निवडून दिलं आहे. त्यामुळे स्वर्गीय रामभाऊ म्हाळगींनी घालून दिलेला आदर्श आहे की आपण निवडून आल्यानंतर जनतेला आपण उत्तर देण्यासाठी बांधील असतो. आपण जनतेला हे सांगितलं पाहिजे की तुम्ही ज्या पद्धतीनं आम्हाला निवडून दिले, काम करायची संधी दिली, तर आम्ही काम करतो आहे. या जनता दरबारच्या मागचा उद्देशच तो आहे की प्रत्येक विधानसभेमध्ये, पुणे लोकसभेत 6 विधानसभा येतात, दर महिन्याला एका विधानसभेमध्ये अशा प्रकारचा जनता दरबार आम्ही करतो. हा चौथा होता आजचा कार्यक्रम आमचा. आणि त्यामुळे इथं सगळ्या शासकीय यंत्रणा उपस्थित असतात. महापालिका असेल, राज्य सरकार, केंद्र सरकारच्या सगळ्या योजनांचे स्टॉल्स इथं असतात, अधिकारी बसलेले असतात. आणि सर्वसामान्य माणसाच्या दैनंदिन समस्यापासून ते राष्ट्रीय स्तरावरच्या, केंद्र सरकारच्या सुद्धा स्तरावरच्या ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत, त्या इथं सोडवण्याचं काम आम्ही सगळे मिळून करतो. आणि खूप चांगला प्रतिसाद आज आम्हाला मिळाला. छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये आज आमचे आमदार सिद्धार्थजी शिरोळे आणि आमची सगळीच टीम इथं होती. आणि गेले 8 दिवस आम्ही याची तयारी करत असतो. जिथं कुठं असतो त्याच्या आधी 8 दिवस याची तयारी चालते आणि त्यामुळे एक यशस्वी होतो. जवळपास 3-4 हजार नागरिक आज सकाळपासून इथे येऊन गेले. प्रत्येकाची समस्या सोडवणं हाच त्याच्या मागचा आमचा उद्देश आहे. काम आहे आता त्याला वेळ लागेल तुम्हाला सांगायला. विमानतळाचे विषय मोठं असं काही 8 महिन्यात थोडी होत नाही. मला असं वाटतं की महापालिकेच्या ज्या काही योजना चालू आहेत त्याच्या केंद्र सरकार, राज्य सरकारच्या माध्यमातून जिथं मदत हवी आहे, जिथं काही विषय अडलेले आहेत ते पूर्ण करणं. नवीन टर्मिनल सुरू झालं, पुण्याच्या धावपट्टीचा विस्तारीकरणाची प्रक्रिया पूर्ण होती आहे, पुरंदरच्या विमानतळाच्या संदर्भात हालचाली सुरू झाल्या, नवी मुंबईचं विमानतळ आता पुढच्या 2 महिन्यात सुरू होतं आहे. माझ्या मिनिस्ट्रीमध्ये मला जे काही काम दिलं, सहकाराच्या माध्यमातून राज्यातल्या सहकार उद्योगाला सुद्धा आधार देण्याचं काम चालू आहे. मागच्या काही वर्षात जवळपास 8,500 कोटी रुपये राज्यातल्या सहकारी साखर कारखाना NCDCच्या माध्यमातून आम्ही दिले. असंख्य प्रकल्प आहे, असंख्य उपक्रम आहेत. जे काम दिलं ते केलं पाहिजे. नागरिकांना दैनंदिन समस्येपासून या शहराच्या पुढच्या 50-100 वर्षाच्या विकासाच्या संदर्भात जे जे काय करतायत ते सगळं काम आमचं रोज सुरू आहे.